उद्यापासून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये खात्यात येणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यांतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत रुपये 2169 कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन 2023 ते 24पासून राज्यात राबविण्यात येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये वाढ, आठव्या वेतन आयोगापूर्वी सरकारकडून मोठं गिफ्ट. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं शुक्रवारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांच्या वाढीला मंजुरी दिली. या दुरुस्तीमुळे DA 53% वरून 55% होईल. ही वाढ सातव्या वेतन आयोगांतर्गत झाली आहे. सरकारनं आठवा वेतन आयोगही स्थापन केला आहे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता आहे. 2 कोटीच्या खंडणीसाठी शाळकरी मुलाचे अपहरण, मुलाची सुखरूप सुटका, चौघांना अटक. 2 कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या 7 वर्षाच्या चिमुकल्याचे मानपाडा पोलिसांनी 3.5 तासात शहापूर परिसरातून सुखरूप सुटका करत चौघांना अटक केली आहे. यातील 2 आरोपी अल्पवयीन आहेत. महत्त्वाचे म्हणजे शाळेत सोडणाऱ्या रिक्षा चालकानेच हा अपहरणाचा कट रचल्याचे पोलीस चौकशीत उघड झाले आहे. वीरेन पाटील असे मुख्य आरोपीचे नाव आहे. 4 आरोपींपैकी 2 आरोपी अल्पवयीन आहेत. संगमनेर, जळगाव, मनमाड बाजारात निचांकी दर. आज सोलापूर बाजारात लाल कांद्याची 15,000 क्विंटलची आवक होऊन सरासरी 1200 रुपये दर मिळाला. तर लासलगाव निफाड बाजारात लाल कांद्याला सरासरी 1305 रुपये आणि नाशिक बाजारात उन्हाळ्या कांद्याला सरासरी 1600 रुपयांचा दर मिळाला. दिवसभरात कांद्याची 1,05,000 क्विंटलची आवक झाली. 28 मार्च रोजीच्या पण मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार लाल कांद्याला येवला अंदरसूल बाजारात 1100 रुपये, अमरावती फळ भाजीपाला मार्केटमध्ये 850 रुपये, तर धुळे बाजारात 1310 रुपये, धाराशिव बाजारात 1450 रुपये, तर मनमाड बाजारात 800 रुपये, तर नांदगाव बाजार 1150 रुपये दर मिळाला.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.